वळूया बातमीकडे. बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. संपूर्ण राज्यामध्ये आज मुसळधार पाऊस पडेल असा इशारा दिला गेलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये सतर्कतेचा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये येलो अलर्ट जारी केलाय. तर हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. संपूर्ण राज्यात आज मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये सतर्कतेचा इशारा दिलाय. सोबतच मुंबई, ठाणे आणि संपूर्ण कोकणमध्ये सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. येलो अलर्ट हा जारी केलाय. तर कोकणासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. तर मुंबई, ठाणे आणि संपूर्ण कोकणात मुसळधार पाऊस बरसेल असा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलाय. पहाटेपासूनच मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. तर कोकणामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. संपूर्ण राज्यात हवामान खात्याकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे या परिसराला हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलाय. तर उर्वरित महाराष्ट्रात सुद्धा मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कोकणात काही दिवसांपूर्वीच मुसळधार पाऊस बरसला होता, नद्यांना पूर आला होता आणि आता पुन्हा एकदा हवामान खात्यानं कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. तसंच सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
नक्कीच जगदीश, आपण बघतो राज्याच्या विविध भागात पाऊस कोसळत असल्याचं चित्र पाहायला आपल्याला मिळत आहे. काही भागात पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आजही राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण बघितलं कोकणसह पश्चिम महाराष्ट्र पावसामध्ये ऑरेंज अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना पावसाने ऑरेंज अलर्ट जाहीर केलं आहे. तसंच आपण बघतो मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि Pune या जिल्ह्यांना हवामान खात्याकडे येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. त्यामुळे आपण बघतो जनजीवन देखील मोठ्या प्रमाणामध्ये विस्कळीत झालेलं आहे. तसेच देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
जी
त्यामुळे हवामान खात्याकडे तसंच आपण बघू शकतो शासनाकडे देखील सांगण्यात आलेलं आहे कुठे आपल्याला जरुरी काम असेल तरच आपण बाहेर पडा आणि आपण बघू शकतो डोंगर आणि जी समुद्र किनारे त्या भागावरती जाऊ नका, हे देखील आवाहन हवामान खात्याकडनं आणि शासनाकडनं करण्यात आलेलं आहे. जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.